पार्ट्स, ऑइल आणि सर्व महिंद्रा अँड महिंद्रा गाड्यांचे, जसे की Bolero, Scorpio, Genio, X U V five hundred, X U V three hundred अशा सर्व प्रकारच्या महिंद्राच्या गाड्यांचे स्पेअर पार्ट्स मिळतील. तसेच सर्व प्रकारच्या गाड्यांचे इंजिन ऑइलसुद्धा मिळेल, कुलंट मिळेल. सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट्स आपल्याला अवश्य मिळतील. तर अवश्य तुम्ही संगमनेरचे भे असाल तर अवश्य एकदा भेट द्या. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. एक जण लाईव्ह आलेले आहेत, प्लीज कमेंटमध्ये सांगा कुठून बोलताय. नमस्कार. सहा जण लाईव्ह आलेले आहेत, प्लीज कमेंटमध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय. नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय, चार जण लाईव्ह आलेले आहेत, प्लीज कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. नमस्कार. दहा जण लाईव्ह आलेले आहेत, प्लीज तुमचं गाव कोणतं कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर आज आपण आलेलो आहे श्रीराम ऑटो केअर येथे. इथे तुम्हाला म्हणजे तुमच्या टायरची व्हील डिस्क, पिकअप या गाडीची टायरची व्हील डिस्क तुम्हाला फक्त सव्वीसशे रुपयामध्ये मिळणार आहे. तर लवकर लवकर कॉन्टॅक्ट करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार.
कैलास देशमाने सर नमस्कार. कुठून बोलताय सर? कमेंटमध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय. नमस्कार. दोन वोट आलेले आहेत. पुण्यावरून कोणतरी बोलताय आणि इतर ठिकाणाहून देखील कोणीतरी बोलताय. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय. नमस्कार. दहा जण लाईव्ह आलेले आहेत. नमस्कार सर, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज वोट अवश्य करा. खाली पंधरा जण लाईव्ह आलेले आहेत. एक लाईक अवश्य करा व्हिडिओला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन अवश्य प्रेस करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पंधरा जण लाईव्ह आलेले आहेत, बावीस जण लाईव्ह आलेले आहेत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. हाय, सर्वांचे जेवण झाले का? कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्याकडे पाऊस आहे का? हे पाहू शकता तुम्ही, संगमनेरमध्ये भरपूर म्हणजे थोडा थोडा रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. तुमच्याकडे पाऊस आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, हाय. कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. चला तर आपण माहिती सांगूया कोणती तरी.
चौतीस जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा तुम्ही कुठून बोलताय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रामदास महाते सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर. सर कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, कुठून बोलताय सर? काय करता सर तुम्ही? आवाज येतोय माझा? माझा आवाज येतोय? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवश्य चॅनलला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असंच तुमचं प्रेम सदैव भरभरून राहू द्या. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एकावन्न जण लाईव्ह आलेले आहेत आणि फक्त दोन जणांनी वोट केलेले आहे. प्लीज जास्तीत जास्त जणांनी वोट करा. तुमचं शहर कोणतं, पुणे, मुंबई की कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कुठून कुठून बोलताय प्लीज लवकरात लवकर कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. आपण आलेलो आहे श्रीराम ऑटो केअर येथे. तर आपल्याकडे महिंद्रा बोलेरो गाड्यांचे म्हणजे महिंद्राच्या सर्व गाड्यांचे स्पेअर पार्ट्स मिळतील. बी एस थ्री पासून तर बी एस सिक्स पर्यंत सर्व गाड्यांचे आपल्याकडे स्पेअर पार्ट्स मिळतील. इंजिन ऑइल मिळेल, टायर मिळतील आणि शिवाय तुम्हाला व्हील डिस्क ही अतिशय कमी किमतीमध्ये मिळेल. सव्वीसशे रुपयामध्ये फक्त व्हील डिस्क मिळेल. तर लवकरात लवकर आपल्या शोरूमला भेट द्या, महिंद्रा शोरूम संगमनेर. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय, नमस्कार. प्लीज कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार. छप्पन्न जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? मजेत असाल अशी मी अपेक्षा करतो आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. बेचाळीस जण लाईव्ह आलेले आहेत. चला बाय सर्वांना.